या कोणत्या शेंगा सोलून घेतल्या आहेत पहा. तर या आहेत राजमा आपण म्हणतो ना, ओल्या पांढऱ्या घेवड्याच्या वाघऱ्या घेवड्याच्या शेंगा सोलून घेतल्यात. हे आहेत ते दाणे शिजवून घेऊन बिना वाटणाची आपण कशी दाटसर भाजी करायची हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. बिना वाटणाची पण तितकीच दाटसर आणि चवीला अफलातून असणारी अशी ही आजची भाजी आहे. भाजी पाहून सुटलं की नाही तोंडाला पाणी, तर एकाऐवजी दोन भाकरी तुम्ही या भाजीसोबत नक्कीच खाल. तर व्हिडिओ पहा. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर मी आज कोणती रेसिपी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. पहा, तुम्ही या भाजीला काय म्हणता ते मला कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. चला पहा आता काय आहे, त्याची आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. पहा, हा ओला पांढरा घेवडा आहे, याला राजमा वाघरा घेवडा असंही म्हणतात. तुम्ही काय म्हणता याला एक कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आता हा अर्धा किलोपेक्षा जास्त घेवडा आहे, तो मी सोलून घेतलेला आहे. आता स्वच्छ धुवून मीठ घालून आपण हा उकडून घेणार आहोत. आणि हे मिठाचं जे पाणी म्हणजे मीठ घालून शिजवून घेतलेलं पाणी जे आहे तेच आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. चला आता शिजत ठेवूया. हे पहा, धुवून घेतलाय, मीठ घालूयात. झटपट शिजतो ओला असल्यामुळे. चला झाकण ठेवून शिजवून घेऊया. आणि पाहू शकता हे दाणे म्हणजेच याला घुगऱ्या सुद्धा म्हणतात, तर हे शिजलेले आहेत. आणि आता यातील काही दाणे मी बाजूला काढून घेणार आहे. आपण हे कुस्करून घ्यायचे आहेत एकदम पारंपरिक पद्धतीने, म्हणजे गावाकडे जशी करतात तशी साध्या सोप्या पद्धतीने अगदी भाजी करणार आहोत आपण. याला फक्त घरातले मसाले, लसूण आणि कोथिंबीर वापरायची आहे आपल्याला. चला आता पाहूया मी कशी भाजी फोडणी घालते, पहा तुम्ही. हे दाणे काढून घेतलेले आहेत आणि ते आपण असे हातानेच कुस्करूया. याला किडनी बीन्स असंही म्हणतात. हे पहा, इतकं कमी साहित्य लागणार आहे आपल्याला या भाजीसाठी. आणि हा कुस्करलेला घेवडा आहे, याची टेस्ट खूप छान येते, फ्लेवर येतो भाजीला एकदम छान आणि खूप कमी साहित्यात होणारी आणि एक सगळ्यांना आवडणारी अशी भाजी आहे. कढईमध्ये आपण हे दाणे शिजवून घेतले होते, ते मी साईडला करून घेतले. त्याच्यामध्ये लागणारं तेल घातलेलं आहे भाजीसाठी आपल्याला जितकं लागतंय तितकं. चला आता आपण फोडणी देऊयात. तेल गरम झालेलं आहे, जिरी मोहरी घालूयात. तेल गरम झालेलं आहे, जिरी मोहरी घातलेली आहे. भरपूर असा लसूण आहे इथे पाहू शकता, मी टेचून घेतलेला आहे 10 ते 12 पाकळ्या. लसणाने छान चव येते भाजीला, चांगला असतो थंडीमध्ये लसूण खाल्लेला.
घालणार आहे मी अर्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आवडत असेल तर घाला, अदरवाईज नाही घातला तरी चालेल, पण मी आज घालते थोडासा. लसूण छान परतलाय, टोमॅटो घालूया. टोमॅटोही छान परतवून घेऊयात. शिजवताना आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, आता देखील मी थोडंसं घालणार आहे त्या टोमॅटोमध्ये आणि लसणामध्ये मीठ. हिंग घालूया. मीडियम गॅसची फ्लेम आहे. हळद घालूया. छान मिक्स करूया. मसाले ॲड करूया. जरा तिखटच भाजी हवी. 1.5 चमचा मिरची पावडर आहे घरची आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालतीये मी. छान परतवून घेऊया. आणि आता आपण घेवड्याचा जो कुस्करलेला घेवडा आहे तो घालूयात यामध्ये. छान मिक्स करूया. हीच भाजीची सिक्रेट म्हणजे हे आहे पद्धत, त्याच्यामुळे भाजी एकदम छान होणार आहे. वाटणाची गरज नाही लागत यामुळे. गावाकडे झटपट होते आणि खायला एकदम चविष्ट लागते. चुलीवरची तर एकदमच अप्रतिम. चला आता हे परतलेलं आहे. आता आपण हे शिजवून घेतलेलं घेवडा आणि त्याचंच पाणी यामध्ये ॲड करूया. छान मिक्स करूया. भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली मिक्स करूयात. गरजेप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. हे पहा, थोडंसं आता मी पाणी ॲड करणार आहे आणि 5 मिनटं शिजवून घेणार आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. चला छान आता दणदणीत उकळी आणून देऊया आणि थोडीशी आटवूया, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार. तुम्ही ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपाती, भाकरी आणि अगदी भाताबरोबरही. पहा रंग किती छान आलेला आहे. भाजीला दणदणीत अशी उकळी आलेली आहे. चला थोडीशी आटवून घेऊयात. छान आपली भाजी रेडी झालेली आहे, आटलेली आहे. आणि अशा पद्धतीने भाजी बनवली तर तुम्हाला वाटणाची सुद्धा गरज नाही. पाहू शकता तुम्ही थिकनेस, आणि एकदम झटपट होणारी आणि कळणारही नाही कोणाला की तुम्ही वाटण वापरलेलं नाहीये. तर माझ्या पद्धतीने तुम्ही अशी नक्की भाजी बनवून पहा, विदाऊट म्हणजे वाटण न वापरता, विदाऊट वाटणाची. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की नक्की आवडेल, नक्की ट्राय करा आणि आवडली तर कमेंट करायला विसरू नका. आहे की नाही सिक्रेट ट्रिक वापरून वाटण न वापरताही वाटणाच्या चवीची अशी मस्त आपली दाटसर अशी भाजी. चला तर ही भाजी पाहून मला तर काही जेवणाचा मोह आवरत नाही आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. Bye bye.